Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
त्याला नवीन नवीन संकल्पना ज्या मुलांनी आणलेल्या आहेत त्या पाहतो, त्याला आनंद वाटतो की मुलं वेगळ्या पद्धतीने विचार करतायत आणि त्यांना तशी संधी द्यायला पाहिजे. मला आठवतंय की मी पुण्याचा कलेक्टर असताना दहा हजार मागासवर्गीय मुलांना रोजगार आणि स्वयंरोजगाराचं ट्रेनिंग दिलं होतं. मागासवर्गीय मुलांना पूर्ण. ती एक स्कीम होती इंडस्ट्री डिपार्टमेंट, पण ते कोण राबवत नव्हते आणि आमच्याकडे पैसे पडून असायचे आणि मग कुठंतरी ते खर्च केले जायचे. तर मी आमच्या अधिकाऱ्यांना म्हणलं की आपल्याला ही स्कीम चांगल्या पद्धतीने राबवायची, काय करता येईल? तर आमच्याकडे एक हजार एक मुलांना दरवर्षी त्याचा लाभ मिळायचा. म्हणलं आणखी किती करता येईल? ते म्हणले दीड हजार करू. आणखी किती करता येईल? ते म्हणले दोन हजार. दोन हजारच्या पुढं काय जाणार नाही. मी म्हणलं दहा हजार केलं तर काय होईल? ते म्हणले साहेब शक्यच नाही, काहीतरी दहा हजार कुठे होतात. मी म्हणलं दहा हजाराच्या पुढं मला यायला न्यायचं. आम्ही तालुक्या तालुक्यामध्ये वर्कशॉप घेतले, अतिशय चांगल्या संस्था निवडल्या, दहा हजार शंभर मुलांना ट्रेनिंग दिलं. त्यातले साडेपाच हजार मुलं होती, साडेचार हजार मुली होत्या. त्या दहा हजार मुलांना ॲग्रिकल्चर कॉलेजवरती मंडप टाकून मी बोलवलं होतं. त्यावेळेला मला वाटतं हटवले साहेब हे होते, समाज कल्याणचे मंत्री होते, पवार साहेब आले होते, सगळे लोक. त्यातल्या एका मुलानं भाषण केलं होतं पवार साहेबांच्या समोर की साहेब ही आम्हाला संधी मिळाली, त्यामुळे मी तुमच्या समोर उभा आहे, माझ्याकडे पाच लोक आता काम करतायत, पण ही संधी मिळाली नसती तर मला कदाचित आत्महत्या करावी लागली असती. ह्या संधी समाजातल्या नेतृत्वानं उपलब्ध करून द्यायला पाहिजे, तर मग आपण समाजासाठी काहीतरी करतो. राजकारणात ठीक आहे, कमी अधिक होईल, कोण निवडून येईल कोण पडेल, त्याचा काय फार विचार करू नये, पण त्या संधी आपण निर्माण करून दिल्या तर मग या मातीशी आपण प्रामाणिक असं होईल. मला काही संधी मिळाल्यात आयुष्यात, काही आत्ता मिळाल्या नाहीत, काही मिळते, त्याच्याबद्दल मला काय फारसं बोलायचं नाही, योग्य वेळेला मी बोलेन. पण एक तुम्हाला सांगतो, या पाच सात वर्षामध्ये मला प्रचंड आनंद मिळाला. मागच्या बॅचमध्ये जे सगळ्यात त्या सगळ्यात फिट मी आहे आणि संध्याकाळी मी झोपल्यानंतर दहाव्या मिनिटाला मी झोपलेला असेल. काही जरी आकाश पाताळ एक झालं तरी मला दहाव्या मिनिटाला मी झोपतो, काही अडचण नाही. सात आठ तास झोप होते, मस्त एन्जॉय करतो. ते एन्जॉयमेंट तुम्हाला सुद्धा पत्रकार म्हणून करता यायला पाहिजे. ठीक आहे, काय कमी अधिक गोष्टी होतील, वेगळे विचार तुम्ही मांडाल, हरकत नाही, पण ते विचार मांडताना ते विचार मांडताना त्या विचाराशी किंवा इथं ज्या डेव्हलपमेंट होत आहेत माणमध्ये खटावमध्ये, त्या डेव्हलपमेंट ज्या आवश्यक आहेत त्याच्याशी आपण प्रामाणिक आहे एवढं बघायचं. दादा जसं म्हणाले, बाकी काय नाही. शेवटी तुम्ही याच मातीतनं मोठं झालाय, या मातीतला कोणीतरी, म्हणजे असे थोडी लोक आहेत, शंभर एक लोक आहेत मा मानकाटामध्ये जे पत्रकार आहेत. मी आमच्या कलेक्टरना किंवा तहसीलदारांना, डेप्टी कलेक्टर म्हणायचो, एक लाखामध्ये तू एकाच तहसीलदार झालायस, त्यामुळं आता तुला जर एक लाखात निवडलं असेल त्या तालुक्याची लोकसंख्या विचारात घेऊन, तर मग तुला चुकीचं वागायचा काय अधिकार नाही, कारण तू सगळ्यात चांगला म्हणून निवडला. तसं तुम्हाला सुद्धा एक पत्रकारिता म्हणून एक चांगली भूमिका मांडायची संधी मिळाली, ती भूमिका प्रखरपणे मांडा. मग कोणावर टीका करायला लागेल, कोणाला काय सांगायला लागेल तर मांडा. त्यासाठी फार तडजोड करायची आवश्यकता नाही. शेवटी मी तेच परत सांगतो, झोपताना तुम्हाला छान वाटलं पाहिजे, मस्त झोप आली पाहिजे. आज काहीतरी माझ्या हातून चुकलं, मग तुमची लेखणी एका बाजूला चालली आणि तुमचं मन एका बाजूला गेलं, असं होत गेलं, एवढंच माझी विनंती. आणि माण आणि खटावसाठी तुम्ही वेगळ्या क्षेत्रामध्ये वेगळ्या ठिकाणी चांगलं काम करताय, ते काम करा. कमी अधिक यश मिळालं तरी मला एक टक्का पण रिग्रेट नाही. माणच्या मातीसाठी शेवटपर्यंत झगडत राहणार, मी काय थांबणार नाही, मी इथंच असणार आहे. वैयक्तिक काही गोष्टी मधल्या काळात झाल्या त्याला मी महत्त्व देत नाही, कारण त्या वैयक्तिक गोष्टी वैयक्तिक डील करायच्या असतात. त्या काळामध्ये चव्हाण साहेबांची पुस्तकं वाचली, पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं पण पुस्तक अनेक वाचायला मिळाली, संधी मिळाली थोडं शांतपणे विचार करायला. तेवीस किल्ले सोडून देणारा माणूस परत स्वराज्य निर्माण करू शकतो. आपण छोटी माणसं आहे, त्या दिशेनं फक्त वाटचाल करायची. माणसं समोर कोण ठेवताय त्याच्यावरती तुमच्या आयुष्याचा प्रवास ठरतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. डॉक्टर अब्दुल कलाम सरांनी पुस्तक आहे त्याच्यात लिहिलंय ते की माणसं जसा विचार करतात तशी ती घडतात. एखाद्या माणसाने विचार केला की माझ्याच्याने हे काय होणार नाही, तर घडणारं पान काम सुद्धा होत नाही. पण एखाद्या माणसाने विचार केला की अशक्य आहे पण मी करेन, तर न घडणारं काम सुद्धा होत. त्यामुळे माणसं समोर ठेवायची, मस्त काम करत राहायचं, त्यातनं आनंद मिळवायचा. लोकांचे वेगळे विचार असतात पण ते काळाच्या ओघामध्ये संपून जातात. त्याला फार काय बऱ्याच वेळेला पवार साहेबांचं परवा पुस्तक आम्ही लायब्ररीत आणली होती, प्रत्येक पुस्तक ते वाचत होतो मी, लोक माझे सांगत आहे आणखी पण काय काही कॉन्ट्रोवर्सी पण त्यात झाल्या, पण साहेबांनी लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला विचार करायला होतो. त्या काळामध्ये महात्मा फुलेंचं जे आसूड पुस्तक आहे किंवा त्या काळामध्ये त्यांनी केलेली भाषणं आहे, माझी विनंती आहे की तुम्ही वाचा. मला त्या माणसाबद्दल प्रचंड आदर आहे. मी आमचं कॉलेजचं ॲग्रिकल्चर कॉलेजला जो महात्मा फुले कृषी विद्यापीठ असं नाव आहे, त्यामुळे आम्ही ते कोलात जाऊन बघायचं. त्या काळात शंभर दीडशे वर्षापूर्वी त्यांनी म्हटलं होतं की आमच्या शेतीला पाणी द्या आणि मुलांना शिक्षण द्या, बाकी काय देऊ. आज काय आपल्याकडे आहे तेच मागतोय आपण, वेगळं काय मागतो.
त्यामुळे दिवाळीच्या या निमित्तानं, पाडव्यानिमित्त तुम्ही सर्वजण आलात, मला खूप आनंद झाला. तुमचं आयुष्य सुख समृद्धी आनंदानं भरून जावं आणि भविष्य काळामध्ये माणच्या मातीसाठी जे काय चांगलं करता येईल ते तुम्ही करावं, त्यामध्ये आपण सगळेजण प्रयत्न करूया. हे करत असताना ज्या काही गोष्टी भविष्यात करता येतील समाजकारणाच्या असतील त्या त्या गोष्टी आपण एकत्र करूया आणि एक चांगलं माण तालुक्यातला प्रत्येक माणूस सन्मानानं उभा राहील, तुमच्यातला असलेला प्रत्येक माणूस सन्मानानं उभा राहील. त्याला कुठंतरी सन्मानाने ठेच लागली तर मात्र तुम्ही सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कारण तो माणूस लहान असेल पण त्याला आपण एक स्वाभिमान असतो, सन्मान असतो, त्याचा आपण सन्मान जपला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्ही या ठिकाणी आलात दरवर्षीप्रमाणे, दिवाळीचा सण आहे, आणखी बऱ्याच गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत, त्या मी वेळे वेगवेगळ्या वेळेला बोलेन. वेगळ्या विचारातून मी जातोय, त्या विचाराचा मागोवा घेतल्यानंतर जो काही निर्णय होईल तो तुमच्यासमोर मांडेन योग्य वेळेला. पण एक नक्की आहे की मी थांबणार नाही, लोकांसाठी काम करत राहील, कारण ती माझी ऊर्जा आहे. कारण ते केल्यानंतर मला अधिक काम करायला छान वाटतं. किंवा वैयक्तिक पण माझा त्यात स्वार्थ आहे की मी अधिक फिट राहतोय. सकाळी सातला इथं सकाळी आम्ही फिरायला जातो तर माणसं बसलेली असतात सगळी. सकाळी चहा द्यायचा, पुन्हा त्यांच्यावर बोलायचं आणि सकाळी नऊ साडेनऊला जेवायला बसायचं. जेवण करायचं संध्याकाळी, परत काय बघायचं. त्यामुळे छान वेळ जातोय. आणि आपलीच माणसं आहेत, त्यांच्यासाठी राबायचं नाही आपण तर कुणी राहावं, असं माझी दृष्टी आहे. पवारसाहेब असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कधीतरी तुम्ही एक जानेवारी जानेवारीला यायला या, बरोबर, मस्त मजा येते रायगडला वर जायला, तिथं पाहायला आणि तिथल्या लोकांचं जे माहोल असतो ते खरं माहोल खूप छान असतं. म्हणजे तिथं समाधीच्या तिथं गेला तुम्ही, माथा टेकवला आणि छानपैकी दहा मिनटं बसला की काहीतरी वेगळी अनुभूती येते. म्हणजे मोदी साहेब सुद्धा तिथं जाऊन अर्धा तास बसलं तर त्यांना काहीतरी अनुभूती आल्याशिवाय काही मोठी माणसं बसत नाही. काही काही वेळेला अशा माणसांचा मागोवा घेऊन तिथं जायचं असतं. फार काय विचार करायचा की कशासाठी गेलं आणि काय केलं, यांना काहीतरी अनुभव आला चांगला म्हणून तिथं गेले ना. महात्मा फुलेंनी काही गोष्टी चांगल्या सांगितल्या, करायला पाहिजे. अब्दुल कलाम सरांचं पुस्तक कधी वाचलं तर तुम्ही बघा, तर त्या माणसानं किती गरिबीतनं प्रचंड मोठा विचार देऊन गेले.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.